हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही कसे आहात? I hope मजेत असणार आणि मजेतच असलं पाहिजे. तर आज आहे माझ्या वहिनीचं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम. तर त्यासाठी आम्ही रावेतला आलो आहोत आणि हे असं प्रशस्त असं हॉल आहे, तिथे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे. जिथे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता तो आतमधल्या बँक्वेटमध्ये आरू म्हणली की चल मम्मा, आपण आतमधलं पूर्ण डेकोरेशन वगैरे दाखवूया. त्यामुळे ते समोर निघाली आणि दाखवत होती. तर खूप सुंदर असं फ्लॉवरचं डेकोरेशन वगैरे केलेलं होतं.
तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य नेते the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेचे संस्थापक प्रथम अध्यक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमेला त्रिवार अभिवादन करून या ठिकाणी शेंडे परिवारामध्ये आनंद सोहळा साजरा होत असताना आपणा सर्व उपस्थितांना या ठिकाणी निमंत्रण देऊन आपण सर्वजण त्यांच्या निमंत्रणाचा मान राखून सदर कार्यक्रमास उपस्थित झाला, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपणा सर्वांचं शेंडे परिवारांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
इथे लाईव्ह स्टार्टरसुद्धा देणं सुरू होतं.
ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय. संघं नमामि. धन्यवाद. तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीय. सर्वांनी तीन वेळा माझ्या पाठीमागे साधू म्हणायचं आहे.
साधू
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 साधू सात.
सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्याच्यावरती पुष्पवृष्टी करायची आहे. थोडं उंच हाताने आहे, फुल फुलं इथंच पडली. अगदी छान. सर्वांचं पुनश्च या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आहे. तो जो शुभाशीर्वाद आहे तो ह्या ब्लेसिंग ह्या सगळ्या दोघांवरती आहेच तो आहे. त्यामुळं त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये जी काही त्यांची वाटचाल होणार आहे ते वाटचालीमध्ये आता तिसरा भागीदार त्यांच्या जीवनामध्ये आलेला आहे. आज त्यांचा वारस या ठिकाणी उभा राहतो. मुलगा की मुलगी हे गुणसूत्र स्त्री आणि पुरुषाच्या ह्याच्यावरती अवलंबून असतात. त्यामुळे ह्या गर्भामध्ये वाढणारं जे बाळ आहे हे मुलगा आहे की मुलगी आहे ह्यामध्ये आपण गुंतुरा गुंतून नाही असं मला आपणा सर्वांना विनंती करायची आहे. दोन्ही परिवाराला मुलगा झाला म्हणजे आनंद आणि मुलगी झाली म्हणजे थोडीशी नर्वस. काय कारण आहे? अहो, ह्या जगामध्ये ही गुणसूत्र निसर्गाने दिलेली आहेत. स्त्री आणि पुरुषाला गुणसूत्र दिलेले आहेत त्यांनी, आणि ती गुणसूत्राच्या आधारे या मुलांची उत्पत्ती होते. त्यामुळं बाळाचं लिंग जे ठरलं जातं ते पुरुषाच्या गुणसूत्रावरती अवलंबून असतं. त्यामुळं मुलगी झाली म्हणजे मुलीला दोष देणं हा एक पाठीमागच्या कालखंडात घडणारी घटना होती. आज आपण ह्या संस्कृतीपासून खूप दूर आलेलो आहे. शैक्षणिकदृष्ट्या आपण प्रगत झालेलो आहोत आणि ह्या शैक्षणिकदृष्ट्या आपण प्रगत झाल्यामुळं आपण ह्या खुळचट विचारांपासून दूर गेलं पाहिजे. मला दोन मुली आहेत.
आरू, एका जागी नीट नाही बसता येत आहे.
माझी एक मुलगी मेडिसिन डॉक्टर आहे आणि एक मुलगी इंजिनियर आहे.
काय खाते का ते?
दोनच मुली आहेत.
ठेव खाली, टाक.
आई वडिलांची खूप इच्छा होती की आपण मुलगासाठी थांबावं, वेळ पाहावं.
चप्पल लाव.
मी नाही थांबलो. दोनच मुली आणि अशा शिक्षणिक दिल्या आणि दोघींची लग्न झाले. आज ह्या ठिकाणी या मुलीकडे पाहिल्यानंतर आता माझ्या मुलीचं पण आता दहा तारखेला सातवा महिना चालू होतोय, त्यामुळे तिच्याकडे पाहिल्यानंतर मला मुलीचीच आठवण आली. तिला पाहिलं त्यावेळेस वर्गामध्ये, त्यावेळेस तिचीच आठवण आली. सांगायचा मुद्दा एकच आहे की हा त्या दोघांच्या आनंदाचा क्षण. बांधवांनो, ह्या जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस लिखित स्वरूपामध्ये अनेक संविधानं लिहिले, ह्या ह्यांची आई महामाया, महाप्रजापती आणि महामाया अशा दोन राजा शुद्धोधन यांना दोन पत्नी होत्या.
तू गप्प बसते का? रडत बसल.
महामायाला ज्यावेळेस गर्भसंभव झाला तो गर्भसंभव कधी झाला? तो वैशाख पौर्णिमेला.
नको देऊ, नको देऊ, तिथं बस.
आषाढ पौर्णिमेचा वेळेमध्ये त्यांना गर्भसंभव झाला आषाढ पौर्णिमेला. आणि त्या आषाढ पौर्णिमेचा गर्भसंभव झाल्यानंतर त्या बाळाची उत्पत्ती होत असताना महामायेला एक स्वप्न पडलं की माझ्या मला सकाळच्या वेळामध्ये पहाटे तिला स्वप्न पडलं की तिच्या उदरामध्ये एक महापुरुष आकाशातून अवतारला आणि तो उभा राहून त्याने इच्छा प्रकट केली की ये माते, मला तुझ्या उदरामध्ये प्रवेश करायचा आहे आणि तुझ्या पोटी मला जन्म घ्यायचा आहे.
किती व्हिडिओ झाला माझा काढून व्हिडिओ नंतर एडिटिंग मध्ये येते.
आणि तिने त्याने त्या हत्तीच्या स्वरूपामध्ये तिच्या उदरामध्ये प्रवेश केला.
मयूर मामा पाहत आहे, त्याला वाटत असेल काय करत आहे मगापासून.
असा संदर्भ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित भगवान बुद्धांनी त्यांचा धम्मग्रंथ या ग्रंथामध्ये लिखित स्वरूपात ठेवलेला आहे.
नाही नाही, खाऊन घे, खाऊन घे.
त्या धम्मग्रंथाच्या अनुषंगाने भगवान बुद्धांचा त्यावेळेस जे बाळ त्या वनापोटामध्ये उदरामध्ये तिचा गर्भसंभव झाला, त्यावेळेस महामायाने त्या ठिकाणी सकाळी उठून विचार केला की हे अचानक मला हे स्वप्न का पडलं, म्हणून राजा शुद्धोधनाला सांगितलं.
आणू आणू नाही येत आता.
आणि राजा शुद्धोधनाने त्या स्वप्नाचा उलगडा करण्यासाठी त्या राज्यातील जे विद्वान होते त्या विद्वानांना बोलवलं. त्यामध्ये सगळ्यात वयस्क होणारा जो कौंडिन्य नावाचा एक ब्राह्मण होता त्यांना बोलवलं आणि त्यांच्या मुखातनं ऐकलं की हे राजा, तुझ्या पोटामध्ये तुझ्या जे ना घरामध्ये जन्माला येणारं जे बाळ आहे हे या ठिकाणी मोठा असा इतिहास घडवून जाणार आहे, त्यामुळं त्याचं स्वागत तू त्या पद्धतीनुसार करावा.
समोर सरकव चेअर, चेअर समोर सरकव,
राजाला आनंद झाला.
मागं सरकव.
काही दिवसानंतर असित मुनी त्या ठिकाणी आले आणि बाळ झोपलेले असताना सुद्धा असित मुनींनी त्या बाळाला आपल्या हातामध्ये घेतलं आणि धसधसा रडले. म्हणाले की मला राजा, तुझ्या अनाय पोटी जन्माला येणारे हे जे बाळ आहे, हे बाळ हे इतकं मोठं होणार आहे की ह्या बाळाचं भवितव्य खूप सुंदर आहे. जर हे या राज्यात राहिलं तर चक्रवर्ती सम्राट होईल, अन्यथा हे गृहत्याग करून ह्या विश्वकल्याणाचा मार्ग शोधेल. त्यावेळेस मी जिवंत असेल मला माहीत नाही. आणि असित मुनींच्या ह्या भवितव्याचा विचार करून त्या ब्राह्मणांकडनं त्याचा उलगडा केला.
खाली पडलेलं
मग हे बाळ जन्माला आलं तर ते बाळ आलं ह्या लुंबिनी वनामध्ये.
हे घे.
मातेने त्यावेळेस असाच गर्भमंगल संस्कार विधी केला होता. त्यावेळेचे हे गर्भ गर्भसंस्कार मंगल विधी त्या कालखंडापासून चालत आलेला हा क्षण आहे. हा आजचा क्षण नाहीये. आई वडिलांना सगळ्यांना आनंद असतो आणि इतर जे मित्र परिवार असतो त्या सर्वांना हाच आनंद असतो.
मम्मी कुठे गेली? मम्मी गायब झाली, मम्मी गायब झाली.
आणि ह्याच आनंद सोहळ्यामध्ये हा कालखंड त्या कालखंडापासून आहे.
बाहेर गेले असतील, बाहेर गेले असतील.
असाच काहीतरी एक विद्वान महापुरुष प्राजक्ताच्या पोटी जन्माला यावा ही मनोभावना आहे की असाच एक महापुरुष कुठेतरी जन्माला यावा.
तू बस.
आपण सर्वांना जर असं वाटत असेल तर सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्याचं स्वागत. प्राजक्ताच्या आयुष्यामध्ये सुद्धा असाच, थांबा एक पाच मिनिटं गाडी सुटेल बर.
असाच एक क्षण तिच्या जीवनामध्ये यावा आणि येणाऱ्या कालखंडात त्या बाळाचं नावलौकिक या शिंदे परिवाराच्या नावलौकिक त्यानं करावं. त्याचं पुढील भवितव्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आयुआरोग्य. सर्वांचं पुनश्च या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
नंतर त्यांच्या मोठी आईने त्यांचं औक्षण करून ओवाळून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांना ओटी भरायची होती, त्यासाठी मग ओटीचं सामान आणून ओटी भरून घेतली.
नक्की तुमची गॅरंटी आपल्यावर काय नाही. दीदी आहे घरी.
किती विचार करत आहे.
मागे ऑप्शन मागे बाळा मागे.
आरू मागे जा.
आता सगळे खोल.
पूर्ण टाक, पूर्ण टाक.
आता सगळे खोल ना, फोटो घेऊ दे.
हिमाचल.
वाट बघून बघून बसले जेवायला.
बसा की जेवा, काही नाही होत.
तिकडं बस.
हॅलो फ्रेंड्स वगैरे काही नाही.
इकडे इकडे.
हाय, आता मी करणार आहोत डिनर. आता मी डिनर करणार. पप्पा, तुम्ही व्हिडिओ.
कार्यक्रम झाल्यानंतर थोडेसे व्हिडिओ काढले, फोटोज काढले आणि आजचा ब्लॉग डोहाळे जेवणाचा तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. नंतर नक नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये नक्की भेटू आपण. Bye bye.